नमस्कार सर्वांना, तुमचं स्वागत आहे आपल्या हॅप्पी लाईफ या चॅनेलमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या नवीन व्हिडिओला. ओव्हर पझेसिव्हनेसमुळे नात्यात दुरावा आलाय का? आवडती व्यक्ती दूर जाताना दिसतीये का? तर आत्ताच ही कामं करा आणि तुमच्या नात्याला वाचवा. तुमच्या जोडीदारासाठी पझेसिव्ह असणे ही चांगली गोष्ट आहे, पण जास्त पझेसिव्ह असल्याने तुमचे नाते खराब होऊ शकते. जास्त पझेसिव्ह असल्यामुळे अनेक वेळा पार्टनर तुमच्यापासून दुरावू लागतो आणि हीच दुरावस्था कधी कधी नाते संपुष्टात आणते. जोडीदाराबद्दल असुरक्षिततेची भावना निर्माण होते. अनेक लहान गोष्टींकडे दुर्लक्ष केल्याने लोक ओव्हर पझेसिव्ह होतात. एका मर्यादेपलीकडे वाढते तेव्हा ते नातेसंबंधांसाठी हानिकारक ठरते. त्यामुळे तुमचे नाते वाचवण्यासाठी काही गोष्टींची काळजी घ्या. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या गोष्टी की ज्याची आपण काळजी घेतल्याने तुमचे नाते हे छान आनंदी होऊन जाईल. भूतकाळातील गोष्टींमुळे नातेसंबंधात पोकळी निर्माण होते. यामुळे तुमच्या जोडीदाराला दुखावलेल्या भूतकाळाबद्दल कधीही बोलू नये. भूतकाळाचा शक्य तितका कमी विचार करा आणि जोडीदारासोबत आयुष्य घालवण्याची योजना करा. भूतकाळाचे भूत तुमच्या नात्यावर हावी होणार नाही ना, याची काळजी नक्कीच घ्या. प्रेम आणि पझेसिव्हनेस कसे समजेल? पझेसिव्हनेस हा अनेक वेळा राग, मत्सर, संशयवृत्ती यांच्याशी जुळलेला असतो आणि हे सगळं कोणत्याही नात्यासाठी धोकादायक असते. यामुळे नाते तुटण्याची शक्यता जास्त असते. अनेक वेळा याला सेल्फ डिस्ट्रक्टिव्ह फिलिंगसोबत जोडले जाते. मुलांना वाटत असलेली भीती, अविश्वास, असुरक्षितता यामुळे मुलांच्या मनात अशा भावना उत्पन्न होतात. यासाठी प्रेम आणि पझेसिव्हनेस यातील फरक समजून घेणे आवश्यक आहे. दोन लोकांमध्ये जेव्हा प्रेम होते तेव्हा त्या प्रेमात विश्वास असतो. विश्वास असल्याने दोघेही आपापल्या गोष्टी एकमेकांना शेअर करतात. परंतु पझेसिव्हनेसमुळे मत्सर, स्वार्थ आणि अविश्वास निर्माण होतो, जे कोणतेही नाते तोडू शकते. नात्यात येण्याचा अर्थ असा नाही की तुमचा छंद संपला. नोकरी करायची असेल किंवा फिरण्याची आवड असेल तर कुठलेही बंधन न ठेवता फिरा. तुमच्या जोडीदारासोबत वेळ घालवा, पण तुमच्या वैयक्तिक आयुष्यातही थोडा वेळ द्या. यामुळे नात्यात नवीनता येईल आणि एकमेकांशी बोलण्यासाठी नवीन विषयही सापडतील.
कोणतेही नाते जबरदस्तीने ठेवता येत नाही. जर तुम्ही तुमच्या जोडीदारावर प्रत्येक वेळी प्रत्येक वेळी तुमची इच्छा लादत असाल तर त्यामुळे त्याला बंदिस्त वाटेल आणि नात्यात दुरावा निर्माण होण्याची शक्यताही वाढेल. नात्यात कोणालाच बांधायचे नसते, कारण प्रत्येकाला स्वतःच्या भावना असतात. स्वतःच्या भावना या इतरांवर लादू नका, त्यांना मोकळा श्वास घेऊ द्या. मत्सर कोणतेही नाते बिघडवू शकते, मग ते भावा-भावाचे नाते असो, भाऊ बहिणीचे नाते असो, मैत्रीचे नाते असो किंवा प्रेमाचे नाते असो. मत्सरामुळे नाते संपुष्टात येते, तसेच द्वेष आणि कटुता देखील वाढते. म्हणूनच तुमची सक-, नकारात्मक वागणूक सकारात्मक स्वभावात बदलणे महत्त्वाचे आहे. प्रत्येकाचे स्वतःचे छंद आहेत, नोकरी आहे, सामाजिक जीवन असते. तुमच्या जोडीदारासोबत वेळ घालवणे ही चांगली गोष्ट आहे, पण काही वेळा तुमच्या वैयक्तिक आयुष्यालाही द्यायलाच हवा. कोणतेही नाते तयार होण्यासाठी वेळ लागतोच, परंतु ब्रेकअप होण्यास काही मिनिटं पुरेशी असतात. त्यामुळे कोणतेही नाते हे तोडण्यापूर्वी प्रत्येक पैलूचा विचार नक्कीच करा. पझेसिव्ह पार्टनरला कसं हँडल करायचं याच्या सहा टिप्स आज आपण जाणून घेऊयात. यामागचं कारण जाणून घ्या. प्रत्येक व्यक्तीच्या पझेसिव्ह स्वभावामागे काहीतरी कारण असतं. ते कारण नेमकं काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करा. बालपणी त्याच्या किंवा तिच्यासोबत काही घडलं असेल म्हणूनच कदाचित त्यांचा स्वभाव तसा झाला असावा. काहीतरी कारण असेल जे तुम्ही शोधून काढा. जर तुम्हाला ते जाणून घेता येत नसेल तर प्रोफेशनल काउन्सिलरची मदत घ्या. तुम्हाला या वागण्याने कसं वाटतं हे त्यांना सांगा. तुमच्या पार्टनरच्या पझेसिव्ह वागण्यामुळे तुम्हाला कसं वाटतं हे त्यांना सांगा, पण हे सांगण्याची वेळ योग्य निवडा. पार्टनरचा मूड कसा आहे ते बघा आणि मगच बोला. तुम्हाला त्याच्या किंवा तिच्या अशा वागण्यामुळे काय त्रास होतो हे त्यांना शांतपणे सांगा. पार्टनरला सांगा की यामुळे तुमच्या नात्यावर काय परिणाम होत आहे. मोकळेपणाने आणि शांतपणे या विषयावर बोला. तुमचं प्रेम आणि सगळं काही ठीक आहे याचा विश्वास त्यांना द्या. जर पार्टनरचं पझेसिव्हनेस हे कशाबाबत वाढत वाटत असलेल्या असुरक्षिततेमुळे असेल तर त्याला त्याबाबत सांगा. पार्टनरला विश्वास द्या की तुमचं त्यांच्यावर खूप प्रेम आहे आणि काळजी करण्यासारखं काहीही नाहीये. त्याला हेही सांगा की तुम्ही कधीही त्यांचं मन दुखवेल असं काहीही करणार नाही. कम्युनिकेशन महत्त्वाचं आहे. नात्यामध्ये सगळ्याच गोष्टींबाबत पारदर्शकता असणे फार महत्त्वाची गोष्ट आहे. खास करून पझेसिव्ह वागण्याबाबत डील करण्यासाठी ही बाब फार महत्त्वाची आहे. अशात जर तुमच्यात योग्य प्रकारे संवाद होत नसेल तर हा पझेसिव्हनेस वाढण्याची शक्यता असते. तुमच्या भावना शेअर करा, विचार शेअर करा. दिवसभरात काय चांगलं घडलं, काय वाईट घडलं हे बोला. याने दोघांनाही दिलासा मिळेल.
कौतुक करा. तुमचा पती किंवा बॉयफ्रेंड किती पझेसिव्ह असला तरी त्यांच्यावर चिडण्यापेक्षा त्याने केलेल्या एखाद्या चांगल्या गोष्टीचं कौतुक करा. याने तुमच्या पार्टनरला असलेली असुरक्षितता दूर होईल. त्याने आधी केलेल्या चुका त्यांना सतत दाखवू नका. तुमच्या रागावर नियंत्रण ठेवा. पझेसिव्ह व्यक्तीसोबत डील करणं हे काही सोपं काम नाहीये. अशा व्यक्तीसोबत डील करताना तुम्ही शांत राहणं फार गरजेचं असतं. अनेकदा बोलता बोलता तुम्हाला राग येईल, पण तुम्हाला रागावर कंट्रोल करावंच लागेल. याने परिस्थिती आणखी गंभीर होऊ शकते. त्यामुळे स्वतःच्या रागावर नियंत्रण मिळवा. या सहा टिप्स नक्की वापरून पहा आणि तुमच्या नात्याला खूप सुंदर करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Happy राहा, हेल्दी राहा.